नमस्कार, मी राहुल. आपण पाहत आहात letsupp Marathi. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. पहिलीच बातमी आहे 12वीच्या निकालासंदर्भात. 12वीच्या विद्यार्थ्यांची आता प्रतीक्षा संपली आहे. 12वीचा निकाल उद्या जाहीर होणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी आपल्या ट्विटरवरून दिली. 12वीचा हा निकाल येत्याच महिन्यात जाहीर होणं अपेक्षित होतं, पण राज्यात होणाऱ्या सततच्या पावसामुळे तसेच पूरस्थितीमुळे हा निकाल लांबणीवर पडला होता. पण आता हा निकाल उद्या दुपारी 4 वाजता जाहीर होणार आहे. यानंतरची बातमी आहे राज्यातील अनलॉक संदर्भातील. महाराष्ट्रातील कोरोना रुग्णसंख्या कुठे ना कुठे आता कमी होताना दिसत आहे. त्यामुळे ज्या जिल्ह्यामध्ये रुग्णसंख्या कमी होत आहे अशा जिल्ह्यामध्ये दुकानं उघडण्याची मर्यादा आता वाढवण्यात आली आहे. ही मर्यादा आता रात्री 8 वाजेपर्यंत असणार असल्याची माहिती मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. त्यामुळे आता व्यापाऱ्यामध्ये एक आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. 25 जिल्ह्यामध्ये आता तुम्ही रात्री 8 वाजेपर्यंत आपली दुकानं उघडी ठेवू शकता. याच्यानंतरची बातमी जी आहे ते रुपये संदर्भातील. आजच पंतप्रधान मोदी यांनी ई रुपी हे लॉन्च केलं आहे. कोणत्याही अडथळ्याशिवाय आता या योजनेचा फायदा घेता येऊ शकतो. देशात जी डिजिटल पेमेंट प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना लॉन्च केल्याची माहिती पंतप्रधान मोदी यांनी दिली आहे. नेमकी ही योजना आहे तरी काय, यामुळे काय फायदे होणार आहेत ते आपण थोडंसं जाणून घेऊया. या योजनेमुळे ई रुपी ही योजना प्रीपेड ई व्हाउचर आहे, जे National Payment Council of India यांनी विकसित केलेली आहे. याद्वारे कॅशलेस आणि कॉन्टॅक्टलेस पेमेंट केले जाईल. या योजनेमुळे जी मदत दिली जाणार आहे सरकारतर्फे, ती मदत डायरेक्ट शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्यास मदत होणार आहे. त्यामुळे ही योजना कुठे ना कुठे शेतकऱ्यांसाठी किंवा शेतकरी किंवा जे या योजनेचा लाभ घेणारे म्हणजे इतर ज्या काही योजनांचा लाभ घेणारे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी कुठे ना कुठे ही फायद्याची योजना असणार आहे. त्यामुळे या योजनेमुळे देशातील भ्रष्टाचार कमी होऊ शकतो असेही सरकारला वाटते. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे राज्यातील पावसासंदर्भातील. पुढील 2 महिन्यामध्ये राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे.
गेल्या 2 महिन्यापासून महाराष्ट्रात जो पाऊस होत आहे तो महाराष्ट्रातील काहीच भागामध्ये होत आहे, जसे की कोकणात किंवा सांगली, कोल्हापूर या भागात किंवा विदर्भातील काही भागामध्ये. पुढील 2 महिन्यामध्ये राज्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. आजच भारतीय हवामान विभागाकडून हा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सरासरी ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्रात पाऊस हा कमी होत असतो, पण यंदा हा पाऊस सरासरीपेक्षा जास्त होणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. त्यामुळे कुठे ना कुठे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. यानंतरची बातमी आहे टोकियो ऑलिम्पिकमधून. भारतीय महिला हॉकी संघाने आज दिग्गज ऑस्ट्रेलिया संघाला नमवत डायरेक्ट सेमीफायनलमध्ये झेप घेतली आहे. भारतीय महिला हॉकी संघ सुरुवातीला निराशाजनक कामगिरीनंतर एक चांगली सुरुवात केली आहे. सुरुवातीचे 3 सामने गमावल्यानंतर भारतीय महिला हॉकी संघाने आज ऑस्ट्रेलियाला नमवत सेमीफायनलमध्ये धडक मारली आहे. या विजयामुळे भारतीय महिला संघाच्या पदकाच्या आशा उंचावल्या आहेत. या होत्या दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. अशाच बातम्या पाहण्यासाठी letsupp मराठीला सबस्क्राईब करा. पाहत रहा letsupp.